आज आपण अगदी झटपट बनवता येणारी ज्वारीची इडली आणि तसंच सोबतच आपण हिरव्या चटणीची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. ज्वारी किंवा डाळ न भिजवता अगदी कमी वेळात तुम्ही ही इडली बनवू शकता. यामध्ये आपण तांदळाचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही डायबिटिक फ्रेंडलीसुद्धा आहे. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे, तसंच एक कप दही घेतलेलं आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्या आणि हे आपण आता सर्व एकत्र करूया. चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे, तर पाणी ओतून थोडं थोडं पाणी ओतून आपण हे इडलीचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मी पाणी थोडं थोडं ओतून घेते. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी ओतायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मिक्स करत जायचं. तर थोडं सरसरीत असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर जवळपास मला एक कप पाणी लागलेलं आहे हे मिश्रण तयार करण्यासाठी. तर बघू शकता अशा प्रकारे हे तयार करून घ्यायचं आणि आता हे झाकण देऊन साधारण पंधरा ते वीस मिनिटं ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. तर चटणीसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. तर एक मी मिक्सरचं भांडं घेतलंय छोटं आणि त्यामध्ये साधारण पाव कप इतके शेंगदाणे, हे मी शेंगदाणे पहिले भाजून घेतले आणि मग त्याची साल काढून घेतली. त्यानंतर कोथिंबीर, थोडंसं सुकं खोबरं, सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ, तर हे सगळं टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून घेते. आणि आता हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. लागलं तर थोडं पाणी अजून टाकून बारीक असं वाटून घ्यायचं. तर बघू शकता ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण या चटणीसाठी तडका तयार करून घेऊया. तर तडका पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल ओतून घेतलं. तेल थोडं जास्त घेतलंय कारण आपण इडलीच्या पिठामध्ये सुद्धा तडका टाकणार आहोत, तर त्यासाठी थोडं जास्त घेतलंय तेल. आणि आता तेल छान तापलं की यामध्ये साधारण दोन चमचे उडीद डाळ हे टाकून घेतले. उडीद डाळ छान अशी कलर चेंज झाला की मग यामध्ये अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर कढीपत्ता हे सर्व टाकून घ्यायचं. तर आता कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आणि तडका छान तयार झाला की मग आपण चटणीवरती टाकून घेऊया.
आता या चटणीमध्ये मी शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तर कोणाला शेंगदाणे आवडत नाही तर त्याऐवजी तुम्ही भाजकी चणा डाळ येते ती वापरली तरीही चालेल. पाव कप चणा डाळ वापरायची आणि त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. तर आपली चटणी आता तयार झालेली आहे. आता हे इडलीचं जे मिश्रण आहे तर यामध्ये सुद्धा आपण तडका ओतून घेऊया. यामध्ये तडका ओतला की छान चव येते. किंवा ही इडली तुम्हाला अजून हेल्दी बनवायची असेल तर यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या कट करून अगदी बारीक कट करून भाज्या टाकायच्या, त्यामुळे सुद्धा छान लागते इडली. तर तसं सुद्धा करू शकता तुम्ही. तर हे मी आता तडका टाकल्यानंतर व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करून घेते. आणि आता हे मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवू. त्यानंतर आपण इडलीसाठी लागणाऱ्या प्लेट तयार करून घेऊया. तर इडली प्लेटला व्यवस्थित असं ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे इडली जेव्हा आपण स्टीम करतो तेव्हा चिकटणार नाही. तर सगळ्या प्लेटला मी ऑइल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इडलीचं जे पीठ आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इडली अजून सॉफ्ट आणि जाळीदार होण्यासाठी मी इथे इनो फ्रूट सॉल्टचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर हे सुद्धा वापरू शकता. तर अगदी अर्धा चमचा इतका इनो फ्रूट सॉल्ट वापरलेला आहे आणि त्यावरती अगदी एक चमचा एवढं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतं. आणि आता एकाच डायरेक्शनमध्ये हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं, खूप जास्त ओव्हर मिक्स करायचं नाही. तर हे झालेलं आहे तयार आणि लगेचच आपण इडली प्लेटमध्ये हे ओतून घेऊया. पिठामध्ये जेव्हा आपण इनो किंवा सोडा हे टाकल्यानंतर जास्त वेळ पीठ तसंच ठेवायचं नाही, लगेचच आपण हे प्लेटमध्ये ओतून घ्यायचं मिश्रण. आणि बाजूलाच मी इडली पात्रामध्ये पाणी तापण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे. तर आपण हे प्लेट तयार झालं की लगेचच आपण स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. तर आता मी ह्या इडली प्लेट सगळ्या तयार करून घेते, नंतर आपण स्टीम करण्यासाठी ठेवूया. तर प्लेट सगळ्या रेडी झालेल्या आहेत आणि आता स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. साधारण पंधरा मिनटं मध्यम गॅसवरती आपण ह्या स्टीम करून घेऊया आणि त्यानंतर स्टीम झाल्यानंतर हे पूर्ण असं थंड होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच आपण डिमोल्ड करायला घ्यायच्या. तर आता मी ह्या काढून घेते इडल्या. बघू शकता तुम्ही अगदी सहज निघत आहेत आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्याने अशा काढून घ्यायच्या. जेव्हा आपण चमचा घेतो तो थोडासा पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा, म्हणजे पटापट निघतात. आणि सारख्याच पद्धतीने मी या सगळ्या इडल्या डिमोल्ड करून घेते. तर अगदी छान जाळीदार अशा तयार झालेल्या आहेत इडल्या. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी झटपट पटकन बनवता येईल असा हा इडलीचा प्रकार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तयार आहे आपली ज्वारीची इन्स्टंट इडली, सोबतच हिरवी चटणी.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच या इडलीमध्ये आपण तांदळाचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा हा नाश्त्याचा एक उत्तम पर्याय आहे. ज्वारी हे एक तृणधान्य आहे म्हणजेच मिलेट्स. तर मिलेट्सचा वापर आपल्या आहारामध्ये करणं हे सगळ्यांसाठीच फायदेशीर आहे. मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली ही तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. दुसरं म्हणजे चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.